का हो, माहित आहे का तुले? अमाय, मला माहितच नाही ना. कसारा आलता गावात तेच ना? अहो सत्यभामा आली वावरातून तर तिच्या हातात मला लय बांगड्या दिसल्या. म्हणलं का हो, काही भरल्या हो बांगड्या? तर म्हणे माय परत दिवशी गावात तर कसार येऊन गेला म्हणे, तुम्हाला माहित नाही का म्हणे. म्हणलं नाही बेचारे, मला माहित नाही. का हो? तुला तर माहित असेल तर उलसक सांगलं नाही बाया बाई आवाज द्यायले. अहो माय बाई, ते कसाराची गोट नाही म्हणून राहिली मी. मग कसारा आलता तुला माहित नाही काय? मला काय माहित हो मग तुला माहित नाही. मग बांगड्या भरायच्या होत्या का तुले? मा घरी तर लय वाखळ बसला. मी तर माय बाई 4 डझन बांगड्या घेतल्या. अहो अशा साजरी सलई आणली होती हो त्यानं, लयच मस्त. मी आता 2 डझन सलई घेतली स्वतःसाठी आणि मा बहीणसाठी मस्त टिकल्याच्या बांगड्या घेतल्या. माझ्या बहिणीला लय आवडतात टिकल्याच्या, साजऱ्या साजऱ्या आणल्या होत्या त्यानं. मग मी घेतल्या मा बहीणसाठी 2 डझन घेतल्या आणि 2 डझन मासाठी घेतल्या. 4 डझन बांगड्या घेतल्या. माय त्या रोजी तर माझ्या दारात तो बाई बाय आलत्या, जमा झालत्या. मी समजे घेतलं ते असं ते मामा मस्त दारात होती. मग काय तर तुला माहित नाही का व? काय व उलसाक आवाज दिला असता तो? आ तशी तर बातच लागे उलशाक तिच्यासाठी आवाज देतो. एवढा कसाराला गावात एवढा साजरा माल आणला त्यानं, तर मग बाया बाया आवाज द्यायले की इमले घेतं का व, तुला घ्यायचं आहे का? बाई मला माहितच नाही बिचारे. सांग बाई, मला काय झोपली होती हो मी त्या दिवशी, बरोबर आहे. म्हणून मला काही चव नाही आला बाई. कूलर लावला आणि कूलरात निजून राहिली थंडगार. संध्याकाळी 6 वाजता बाहेर आली मी, म्हणून त्या रोजी मला माहित नाही व काही. हा बरोबर आहे व, म्हणून तुला माहित नाही. कूलराच्या आवाजात काय ऐकू येणार आहे असं का? पण ते नाही म्हणत ना मी, कसाराची गोष्ट नाही. मीनाच्या घरचं माहित आहे का तुले? काय झालं माय, काय झालं आता मीनाच्या घरी अजून? अहो ती नवीन घर भाड्यानं देऊन राहिली. हो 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 माहित आहे, ते माहित आहे. हो मला सांगलं तिनं, माघारी आलती ते सकाळून. हो तर सांगे म्हणे भाड्यानं देतो म्हणे, तर मग तेवढंच म्हणे भाडं येते, घर खर्च भागते म्हणे. तर माणसानं बाई खरं बाई यसनी माणूस पाहिजे नाही ओ बाई. गरीब असला चालते बाई नवरा, पण एक मार्गी पाहिजे बाई. काही म्हण बाई मन कर ना, असा व्यसनी माणसाचं काही खरं नसते बाई व. याची नियत काही फिरून सांगता नाही येत. सांग बरं, साजरा आलता आता किती साजरं झालं मीनाचं चांगलं मस्त बाय बाई, साजरं घर झालं, हे झालं, कसं पद्धतशीर होतं बाई. 5 लाखाचा का 6 लाखाचा गाळा घातला म्हणतात त्या माणसानं. सांगा आता एवढा मोठा गड्डा भरून काढायला वेळ नाही लागत? आ सांगा आता थोडी पैन पै जमा करावं लागते माय बाई. आ 5-6 लाखाचा आहे म्हणतात ना घरी, तर म्हणत बाई 7-8 लाखाचा आहे म्हणतात ते, 5-6 5-6 म्हणतात असं म्हणत ना घरी. का खरं सांगतात म्हणत लय मोठा गड्डा अशीन असं म्हणत नाही व, 5च लाखाचा आहे माघरच्या माहित आहे. किसना भाऊ माघारी आलते ना त्या रोजी चहाच पाजला नाही त्याले, माघरचे आणलं होतं ना. आता म्हटलं जेवण करा आता, ते घरी मीनाच्या घरी जेवण नका ते जेवण नका एकच आहे तर नाही म्हणत. तर मग चहा केला तर सांगत ना माघरच्या 5 लाखाचा आहे म्हणत. तर मग किसना भाऊन भरले ना पैसे, मग पैसे भरले, वावराचे कागद आणले. हो त्याने केलं माझ्या सर्व असा भाऊ पाहिजे माय बाई. हा नक्षत्रावानी भाऊ आहे, नक्षत्रावानी बहिणी आहेत बाई, धावून येतात बाई सुखा दुखात कायले अशा निरा संकटाच्या समयी तशा आडव्याच पडतात बाई बहिणी. पाय ना बाई, हा दोघी जणी येला आहेत लगे ते किसना भाऊ माय बाई. हा कोणता भाऊ करते हो एवढं, कोणता करते सांग बरं. हा नाही बाई, हो बाई ते खरंच आहे. काही म्हणतो मीनाच्या घरचे लोक लय साजरे बाई हो. मग काय तर लय मग बाय बाई एवढा मोठा बाई भाऊ पैसा लत्ता देते बहिणी माय करेले. आता मीनाचं बाईक पण करेले. सतू बहीण लहान बाई गावाची पायपीट केली का घरी जाणं येणं जाणं येणं. हा कोणत्या नंदा करतात व वैखीच्या नाही. माईचं ननद पाहिले तर डंगरल्या बोळ्याची तोंडात पण टाकेले हजर राहत नाही. हा एक गलो तर घेतलं नाही माझ्या लेकराले काही, माया बायत पण काही करीन. हा पण मीनाच्या नंदाच्याकडे पाहिलं तर बाई किती साजरं, किती बाई सतूबाई किती जीव लावतात बाई तिले. हा वाटते काय, वाटते का सतूबाई तिची ननद आहे म्हणून? हा एखाद्या मोठ्या बहीण सारखी नाही तर मायासारखी अशी काळजी करतात तिची. सारं चांगला आहे पण जो चांगला पाहिजे तोच नाही ना, काय फायदा. ते तर आहेच बाई. माय बाई मस्त मीटिंग बसली व, झालाय का धंदा पाणी? धंदा काय पाचीलेच पुंजेला तो काही होत असते काय? हा त्याला बाजूला सारूनच या लागते मीटिंगीत, तर कुठे मीटिंग होते, नाही तर सदान कदा त्या धंद्यातच राहा लागते. या कोणाचा विषय होता माय? काय नाही, मीनाच्या घरची गोट. आता ते काय व माणसाची जात जिकडे नियत गेले तिकडे फिरतेस. भाऊचं चुकलंच बाई, मी तर साजरी बोलली, मी काही भेट नाही दिले. मी आता म्हणलं म्हटलं का तुम्हाला सुखाचे दिवस पचत नाहीत म्हटलं भाऊ, तुम्हाला म्हटलं सदान कदा लढायची सवय पडली म्हटलं. मग मुकाट्यानं बसतात, मला ऐकून घेतात ते, माझ्यापुढे शब्द नाहीत बोलत. नाही ना वहिनी, नाही ना वहिनी. त्या म्हणलं हा तुम्हाला समजा देवानं सुख लिहिलं, चांगले लोक दिले जीवनात, ते तुम्हाला परवा नाही म्हणलं त्याची. आता काय करता माय, आता जाऊ दे, ऐकून घेतलं ते ना, काही बोलत नाहीत ना पुढे, मा पुढे नाहीत बोलत ते. पण मीनाची कदर येते, मीना घर भाड्याने देऊन राहिले ना, नाजूक आणि त्याची बायको येऊन राहिले राहिले आता. हो 2000 रुपये भाडं आणि ते बिल गिल वरतून म्हणे मग नाही तो, कारण याचं मीटर एकच आहे ना. आता ते मागच्याच घरातून इकडे लाईन आणली होती, तर मग ते बिल वदरून जसं आता ते करतील बाई, काय करतात तसं मीटर हे ते. किसना भाऊला तर सबन माहित आहे माझ्या शहरातल्या सारखं, ते देतात करून. पण आता मिनाल मधलं मीना म्हणे काही नाही होत म्हणे बाई, आम्ही मागं राहतो म्हणे, एवढं कुठे आहे म्हणे, आपल्याला काय जन्मताच होतं का म्हणे नाही घर. म्हटलं हो बाई जाऊ दे म्हटलं. हा काय म्हणतं मग आता, तेवढाच बाई कारभार लागते ना, पैशाचा सोंग नाही येत बाई, सारं सोंग येतात, पैशाचा सोंग नाही येत. हा आता पोरीचं शिक्षण आहे, लेकराचा दवाखाना म्हण, खाणं पिणं काय नाही लागत हो माया संसाराले. दोन लेकर झाले आता, हा त्या लहान लेकराचं सुख दुःख चालूच राहते. हा लेकरू मोठं होईल का थोडं राहते का. म्हणलं बरं आहे म्हटलं बाई मी ना जाऊ दे म्हटलं, तू मागच्याच घरात राह, पण हे समोरचे किती म्हटलं ते 2-2.5 हजार म्हटलं, आता 2000 तो हातात येते बिल समजा अर्ध अर्ध, तर कुठून येतात 2000 म्हटलं. हो म्हणे बाई तोच निर्णय घेतला म्हणे. म्हणून मग आशा बाई आहेत म्हणे, तिच्या नंद आहेत ना माय, आशा बाई आहे, सतूबाई आहेत, ते बहिणी आता करून देतील सामान इकडे तिकडे.
मग काय तर बरं आहे तिचं, जाऊ दे, जे आहे ते चांगलं आहे. नशिबात असलं ते गोळ माना आणि त्यात आनंदान राहा, लढून काही फायदा नाही. मी सांगलं मिनाले, म्हणलं जे तुला नशिबात आहे तेच आहे, तर नशिबात नशीन म्हणलं नया घरात राह ना, तू जुन्या घरात राह तर तिसरा संसार सुखाचा होता म्हणलं, जाऊ दे. तर हो म्हणे.
आई मी चाललो हो खेळाले.
अहो जाय का रे, झाले का आता पेपर? सुट्ट्या लागल्या नाही?
हो आजी, झाले माझे पेपर, आता मला सुट्ट्या लागल्या मला. आता आता महिनाभर सुट्ट्या आहेत, दीड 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 महिना सुट्ट्या आहेत, महिना नाही दीड महिना. आता मला शाळा नाही काहीच नाही, आता मज्जा, फक्त खेळणं आणि खेळणं.
बरं आहे बापा. अरे मग मामाच्या घरी ना चालले का? नाही तुम्ही माहिती नाही गेलो काही सांगत नाही, थैला उचलल्यावर सांगते मग, म्हणून विचार राहिली. चालले नाही का मामाच्या घरी? का आले मामी काय हुंगते तुम्हाला? <laughs> आजी जोड जासा चालले का? या बुडीला काय चांबार चौकशा करा लागतात. मामा काय हुंगते इले माहित आहे वाटते. साजरा आहे मा भाऊ, जगाच्या मानानं साजरेच आहेत.
नाही पाहिन ना, 2-4 दिवसानं जाईन.
असं काय तुम्ही माई येईन ना मग? माय तू कधी मायला का तसा? अरे हो तुम्ही गेल्यावर आमच्या भाकर तुकड्याचं कसं रे मग? हा गेले तर तुम्ही माहिती येत नाही 8 दिवस, 8 काय तर 10 दिवस राहते साजरी. हा इकडचं काही तिला काळजी नाही, घरच्या भाकर तुकड्याची का घरच्या धंद्याची, कोण करा बाप्पा, माझ्या होत नाही.
मग तूही चाल ना, तूही चाल ना मग आजीच्या घरी. का तुला काही येऊ नाही का? चल तू, भाकर तुकड्याचं टेन्शन नाही मग तुला.
असं तो बाप तो बापाला घेतं काय सर घरदार चालता का ती?
चला ना, माझ्या आजीचं मन लय मोठं आहे, लोकांसारखं नाही. माझ्या आजीचं मन कोतो, माझ्या आजीच्या घरी किती जण आले तरी बसतात. आणि स्वयंपाकही लय मोठा असते माझ्या आजीच्या घरी, पोटभर जेवल्या जाते. चल चला, सबन सबन चाललं जाऊ, टेन्शन नाही मग तुम्हाला.
बाजी त्या बोलायचं भल्लाय बोलायले मायासारखं निघाले ना रे, तो बापाले नाही, तो बापाले बोले नवई आहे, मी नाही येत. तो मला सांग जशीन तर आमची सोय लावून जाजो म्हणा, नाही तर मग 2 दिवसात वापस ये. एका दिवस स्वयंपाक करून जा, दुसऱ्या दिवशी काही मग पाहता येते. चालली मा संध्याकाळची कोणाच्या होते बापा, माझ्यानं तुलसं काही होत नाही, भल्ले मा टोंगे दुखते, अंग दुखते, माय तसंच तर डोकं ठणकून राहिलं. सर आता थकवा आला बाई मला, जसा वाईच होत नाही माझ्यानं. झाले मला लेकराच्या परीक्षा, आता लागले बुडील चढे. चालले का चालले का? जसं तिले तर वाटते चाललो म्हणजे ते राहिले चाललो काय, 2 दिवसासाठी जातो म्हटलं तिच्या उरावर बसते, धंदा करायला लागते ना घरी, आई तर भेटत नाही ना खाले मग, म्हणून इतकं जीवार येते. चालली का चालली का, नाही तर का मायकी प्रेम आहे का, माशिवाय गमत नाही का येले, मी गेली जाईल भाकर धकत नाही कर रे, जीवार येते ना, आई तर खायला भेटते, मी असली की नसली की मग करा लागते, म्हणून एवढं प्रेम होतो जाते. नाही तर मिली कुकडे राहिली कुकडे विचारत नाही मला कोणी. अ बापा सुभ्या, तो बापाला एखादी गुई गी आणायला लाव रे, भर कसं सांग ठणकून राहिलं बाई, मला तर म्हणतो वाटते बिमारच पडतो का मी. सुभ्या आता तो यादी 2 महिने बिमारच राहते, थकवा उन्हाळ्याचा. जशी तो शाळा उघडली की मग तसा तणा नाही येते त्याच्या अंगात, मग शाळा उघडली की मला काय जायला भेटते, मग येते त्याच्या अंगात 6 हत्तीचं बळ.
आता तर महिनाभर तर ते जाय लोक, तर मी तर म्हणतो काय खाटल्यावर टाका लागते का काय सांगावं त्याले. हा अव म्हटलं याला तेच म्हणून राहिली बा मी, म्हणलं तर बापाला एखादी गोळी घे सांग बल कसं अंग ठणकून राहिलं हो मला, असं वाटून राहिलं जसं मी 6 महिने झाले बिमारच हा बिचारे, लयच माझ्या अंग दुखून राहिलं. हे बाय डोळ्याने जरसं कमी दिसून राहिलं मला. अन राती झोपीत ना असा घाम आला, असा घाम आला मले, त्या तर म्हटलं बाई बाई का अटॅकच येते का, पण छाती दिली दुखतोय बाई उलस, पण कसं कसंच होय मले. मला तर वाटे आवाज द्या तुम्हाला, पण म्हटलं जाऊ द्या माझ्या झोपेला कुठे आवाज द्या, तशीच राहिली बाई बसून, असा जीव घाबरला सरिता मला. असं का आवाज द्यायला लागत होता मग सकाळपासून सांगितलंही नाही तुम्ही काही. ओ आता काय आता चालूच राहते माहिती की की काय सांगा बाई. आता एखादी टाणिक गिनिकची बाटली आणायला बाई कैलास आले कसं आता तुम्ही बी जासान माय बाई, लेकराच्या परीक्षा झाल्या आता तुम्ही जाशील ना माय. मग काय बाई आता माझ्यानं बाई मला तर संकटच पडलं बाई, मला तर बाई होतच नाही बाई माझ्यानं काही म्हण बाई सरिता, माझ्यानं होतच नाही व माय, मी नाटक नाही करत व माय बाई, पण होतच नाही ना. किती धंदा केला मा, किती धंदा केला, आता स्वतःची भाकर करणं नाही होत. मला तर संकटच पडलं बाई. तू काही म्हण बाई, तू जाय जाय, मी नाही म्हणत नाही, जाय माय जाय, कोणाला जा वाटते, सगळ्याच पोरी सुरी जातात हा, कोणाला जा वाटते माय, जाय तू माय वाट पाहते, जा जा, मी नाही नाही म्हणत. पण बाई मला तर वाटते बाई मी बिमारच पडतो की काय काय बाई. एखादी टानिकची बाटली आणायला लावत त्याला, आणि टानिक पेतो मग 8-10 दिवस, आणि मग जरसं का अंगात तणा नाही येईन तर येईन, नाही तर हे बाय हे बाय तोंडाला किती फळं आले हा, हे बाय काहीच ना माय, काय नशीन दुखत माया, पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसाला दुखते. आणि तसे ना हो सरिता, तू नसली घरी की लेकरं नसले घरी की घरात काही गमत नाही बाई. हे घर तर बाई खायलाच उठते नाही उत्सुक गमत नाही मला. याच्या बापाले म्हणतोय मी की का रे तू निरा दिवसभर बाहेर राहतो तुले का आहे, पण मले उत्सुक गमत नाही. लेकरं असले की कसं घर कसं रंदान राहते, तू घरात हिंडतं फिरतं धंदा करतं कसं साजरं वाटते. नसली की बाई भकासते बाई घर. काही म्हण बाई सरिता, काही जात नको जात जाऊ बाई तू, आपलं घर आहे आपलंच घर असते, काले जा लागते अति का तुले का कमी आहे मा कसा सुरुवात आहे तुले होती काय हा? मायरात जेवढं सुख नाही तेवढं सासरे सुख आहे तुले. <laughs> अन काले जातो व, जाऊ दे काही नको जाऊ दे, तसं म्हणशील माय सासू जाऊच नाही देत, जाय तसं नाही म्हणत, पण त्यातली गोष्ट सांगतो तुले, तू गेली की गमत नाही ना व. <laughs> गमतच नाही बाई मला काही म्हण बाई. काय पाहून राहिली बा अंग एकटक नाही <laughs> पाहून राहिली तुमच्या मनात मला विषयी किती प्रेम आहे <laughs> हे फक्त मी निघाली कीच दिसते नाही. <laughs> मी जातो म्हणलं की तसं तो किती किती द्वेष आहे, किती तेजाब आहे, रोज भडकते. हा मी जातो म्हणलं की भल कसं प्रेम होतो येते बाई. <laughs> पाहून राहिली ते, काळजी नका करू आते बाई. मग तुम्हाला एवढी माई आठवण येते, तुम्हाला मी गेली की गमत नाही, तुमचं अंग दुखते, होत नाही तुमच्याच्यानं. मग असं करतो मग मायलेच घेऊन येतो ती. आम्ही तर ती जाणो का मामायले होती आणो का सारखोच आहे. असं करतो. सुब्या फोन लाव बरं आजीले, आजीले म्हणा या उन्हाळ्यात आम्ही काय येत नाही, तुझे म्हणा आमच्या घरी, आमच्या आजीची काही तब्येत नाही म्हणा बरोबर, तर आमचं काही येणं होत नाही म्हणा, आजी तूच चालली आहे म्हणा.
हा चालते, मग मी आजीला फोन लावतो.
आता नाही, हे तर नसतंच झालं. ते बाई काय होती होती मा डोक्षार का बसल्या का बाई, हागल्या का बाई, जेवल्या का बाई, मुतल्या का बाई, चहा पेता का बाई, जेवता का बाई. मा आता भलकसं जीवार येते. हिच्या मायच्या इकडे पाहिलं तर माहित ते पाहायची मस्त कसं जाते. काले बोलावलं काय सांगा, हेच गेली असती तर तिथं जाय तिकडे. मला काय करा लागते, स्वयंपाक तुकड्याचं जीवार येते मला म्हणून, नाही तर काय आता काय माय फालतू बाई म्हटलं. आता तिच्या मायला बोलावते बाई ते होती मा तो अशी जीवार येते, काय करू बाई. सरी तिला बदमाश आहे बाई, मी मला कैशीतच धरते. आता मला इकडूनही बोलता येत नाही, तिकडूनही बोलता येत नाही. आता म्हणे तुम्हीच म्हटलं मी गेली की तुम्हाला गमत नाही म्हणून मी मायला बोलावलं. आणि तिची माय आली की काही 15 दिवस जात नाही बाई व. फालतू डोक्याला का मग आता भलकसं डोकं दिसते नाही तर काय तो तिची माय आली की भलकं डोकं दिसते मला. सुकानं बसू देत नाही आपल्याला, मुकाट्यानं खाऊ देत नाही आपल्याला. बाई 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 काय माय बाई व, जाना तिकडे उले तू जाईन मला राहू दे. कशी अडकीत सुपारी फोडली, सासूचे दातच चकले. आता काय म्हणणार आहे? मला माहित आहे मला आल्यावर इले काही आनंद होत नाही. येता भेटीला आली तर हिच्या हे होते मीटर जायती, तर आल्या आल्यावर तर हिच्या तिडपाफळच होणार आहे. आता म्हण म्हणा की तू गेली की मला गमत नाही. मला माहित आहे आता हे संध्याकाळी लोक सांगते की नाही नाही तुम्हीच जा तुम्हीच जा, तो मायले काय बोला होता. मी पुरं ओळखेलाय, काल आली की मी याच्या घरी नाही राहिले, पुरी ओळखलं मी लोकायला रगा रगा तू. आता हेच सांगते की जा तुम्हीच जाय तिकडे, नाही तर मी जर गेली असती ना तर बापा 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 2 दिवसात मला वापस यायला लागलं असतं. माझी सासू सिरियसच झाली असती, या लागलं असतं मला खाली धरायला. आणि इकडे आली की सुरू यायचं गप्पा गोष्टी खंडणं खुंडणं, मला सगळं ओळखेलाय आता. आता मस्त जातो, 8 दिवस काय 15 दिवस येतच नाही, आता काहीच म्हणू शकत नाही बुडी. चल बाई पटापट आवरतो बाई घरातलं आणि जातो आता. झाले लेकराचे परीक्षा. तुमचं काय चालू आहे? तुमचं काय जाता की नाही जात? जा काय 8-10 दिवस झाले भेटते, माय बाप आहेत म्हणून बोलावतात, मग कोण नाही बोलावत. जा हे घरचे काय एलेंडार मागत असते आपले, हे काही सोडत नाही आपल्याला. 5 दिवस पुंजेलाय, यायचंही करा आणि त्याचं बी करा, त्याले कोण सोडा. माय वाट पाहते, जातो बाई मी, मी माय लय वाट पाहते म्हणते सरी ते तू येतच नाही सो. जातो बाई आता 15 दिवस तर काही येत नाही, सुब्याच्या बाबाला सांगून देतो आता. जा तुमची माय आणि तुम्ही पायात बसा, मी चालली माय लेकराईले घेऊन.